सत्संगाची गाणी शिकवण्याच्या बहाण्यानं एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार 2017 साली उघडकीला आला होता. या प्रकरणी हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या राजाराम अशोक सुतार या नराधमाला न्यायालयानं 20 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपये दंड अशी शिक्षा आज ठोठावली. हातकणंगले तालुक्यातील भादोली इथं राजाराम अशोक सुतार राहत होता. तो गावामध्ये धार्मिक सत्संगाचा कार्यक्रम करत होता, त्यामुळे त्याला महाराज असं म्हटलं जात होतं. हा राजाराम सुतार मुलांच्या शाळेच्या सुट्टी दिवशी रविवारी लहान मुलांना सत्संगाची गाणी शिकवत होता. ही सत्संगाची गाणी शिकवण्यासाठी त्याच्याकडे 10 वर्ष वयाची एक अल्पवयीन मुलगीही जात होती. या दरम्यान राजाराम सुतार यानं त्या अल्पवयीन मुलीला चॉकलेट देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. याबाबत कोणाला सांगितलंस तर मारलं जाईल अशी धमकी त्यानं मुलीला दिली होती. या प्रकारानं घाबरलेल्या त्या अल्पवयीन मुलीनं याबाबतची माहिती कोणालाही सांगितली नाही. मात्र तिनं राजाराम सुतार यांच्याकडं सत्संगाची गाणी शिकवण्यासाठी जाणं बंद केलं. त्यामुळं राजाराम सुतार हा त्या पीडित अल्पवयीन मुलीच्या घरी तिला बोलवण्यासाठी पुन्हा गेला होता. मात्र त्या पीडित मुलीनं त्याला नकार दिला होता. याबाबत तिच्या कुटुंबियांनी तिला विश्वासात घेऊन विचारलं असता तिनं राजाराम सुतार उर्फ महाराज यानं आपल्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं आपल्या कुटुंबियांना सांगितलं. त्यानंतर त्या पीडित मुलीच्या आईनं राजाराम सुतार याच्या विरोधात पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी या प्रकरणी राजाराम सुतार याला अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. जिल्हा सत्र न्यायाधीश SS तांबे यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी पूर्ण झाली. सरकार पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अमृता पाटोळे यांनी काम पाहिलं. त्यांनी या कामी 7 साक्षीदार तपासले. त्यांच्या साक्षी, वरिष्ठ न्यायालयातील न्यायनिवाडे, प्रत्यक्ष पुरावा आणि सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अमृता पाटोळे यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य म्हणून न्यायालयानं या प्रकरणी राजाराम अशोक सुतार याला दोषी ठरवून त्याला 20 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अमृता पाटोळे यांना तपासी अंमलदार जयसिंगपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे आणि पैरवी अधिकारी विशाल पाटील यांचं सहकार्य लाभलं.